बाळ माने स्वतःला सिंघम समजतायत, मात्र ते सिंघम नसून रत्नागिरीच्या जनतेने चार वेळा वापरून फेकलेले चिंगम आहे, अशी जोरदार टीका शिवसेना शहर प्रमुख बिपीन बंदरकर यांनी केली. उदय सामंत यांच्यावर टीका केल्याने आपले नाव चर्चेत राहील म्हणून बाळ माने हे उदय सामंत यांच्यावर वैयक्तिक टीका करत असून त्यांनी वैयक्तिक टीका करण्याचं थांबवावं, अन्यथा आम्ही त्यांना जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा त्यांनी दिलाय.
रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब हे फक्त रत्नागिरीतलेच नेते नसून आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात मोठ्या आघाडीचे नेते, आघाडीच्या फळीतले नेते आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अन्य वरच्या नेत्यांमध्ये आज त्यांचं नाव घेतलं जातं. महाराष्ट्रामध्येच त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. फक्त रत्नागिरीपुरती बोलायचं म्हटलं तर रत्नागिरीपुरती नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे दौरे चालू असतात. पक्षाच्या माध्यमातून असेल, उद्योगमंत्रीच्या माध्यमातून असेल, ते विविध प्रकारची दौरे सातत्याने करत असतात. आणि एवढी मोठी व्यक्ती असताना देखील इथे खाली इथे रत्नागिरीच्या स्तरावर बाळ माने हे त्यांच्यावर कायम टीका करत असतात. एवढ्या मोठ्या व्यक्तीवर टीका केल्यानंतर कुठेतरी नाव चर्चेत राहतं. तर बाळासाहेब माने कसे आहेत की त्यांच्यावर टीका केल्यानंतर ते जिवंत या राजकारणात जिवंत राहणार आहेत. बाकी कुठलाही उद्देश त्यांचा नाही. जर उदय सामंतवर टीका केली तरच लोक त्यांच्याकडे लक्ष देणार आहेत हे त्यांना माहिती आहे, म्हणून ते लक्ष हे करत आहेत. मगाशी एक पत्रकार परिषद त्यांची ऐकली मी, त्याच्यात त्यांनी आम्ही टीका केली तर बाळासाहेब माने यांनी सांगितले की मी सिंगम आहे. तर बाळासाहेब माने हे सिंगम नसून रत्नागिरीच्या जनतेने चार वेळा थुकलेला चिंगम आहे, हे लक्षात ठेवा.
सर, प्रत्येक वेळी ते शहराच्या प्रश्नांवर बोलतात, रस्ते, पाणी किंवा या या संदर्भात तुम्ही फायनल त्यांना आता काय एक सांगणार सांगणार आहात?
दुसरं काम काय त्यांना काय सुद्धा नाही. कशाला लक्षात गृहीतच धरायचं का? कोण ते आहेत आम्ही विचारात घेत नाही.
पण आरोप करत राहतात.
आरोप करणाऱ्यांनी करत राहावे, काम करणाऱ्यांनी काम करत राहावं, काय फरक पडतोय?
आपलं म्हणणं आहे की जनतेला त्यांच्या आरोपाची काही फरक पडत नाही.
जनता आमच्याबरोबर आहे आणि जनता आमच्याबरोबर असून आम्ही करतोय. जनता त्यांच्यावर किती आहे बघा, आंदोलन केल्यानंतर तेव्हा किती लोक होते बघा ना, फोटो काढून व्हिडिओ काढून बघा.
यापुढे त्यांनी पत्रकार परिषद घेतली तर तुमची.
किती पत्रकार परिषद होते, जशाच तसं उत्तर देणार. आम्ही कोणाला भीत नाही, घाबरत नाही. आम्ही जास्त जशा पद्धतीत असेल तसं उत्तर देऊ.